देवाच्या आळंदीत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी मंदिरात काम करणाऱ्या कर्मचारी आणि पुजाऱ्याने गैरवर्तन केल्यामुळे त्यांना निलंबित करत घरचा रस्ता दाखवण्यात आला. मंदिरातील कर्मचारी पुरुषोत्तम डहाके यांनी मद्यप्राशन करून हातात टोकदार वस्तू घेत मंदिर परिसरातील कार्यालयात काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याला दमदाटी केली. तर दुसऱ्या घटनेत माऊलीच्या समाधीवर भाविकांनी ठेवलेले पैसे पुजारी यशोदीप जोशी यांनी स्वतःच्या खिशात घातले होते. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाली आहे. यापूर्वी देखील असे प्रकार घडले होते, मात्र त्यावर माफीनामा देत समज बजावण्यात येत होते. आता या प्रकरणात या कर्मचारी आणि पुजाऱ्यावर आळंदी देवस्थान कमिटीने निलंबनाची कारवाई केली आहे.